हॅलो नमस्ते. आज आपण 40 मापाचं पेपर कटिंग करणार आहे. तर बघा, हे स्क्रीनवर माप आहे. या मापानुसार आपण 40 मापाचं कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहे. हे बघा, आपली पूर्ण उंची आहे 14, त्यामध्ये आपण 1 इंच घेणार. आधी पट्टीने रेष ओढून घेऊ आणि इथून वरच्या साईडला उंची मोजायची. हे बघा, 14 आहे, तर त्यामध्ये 1 इंच मार्जिनसाठी हे 15वर लावलं. कोणतंही माप असेल, उंची कमी जास्त, त्यामध्ये 1 इंच मार्जिनसाठी मिळवायचंच. आणि इथे आपलं जे शोल्डरचं आहे, शोल्डरचे माप इथे घेणार आपण. आता हे शोल्डर मी 5.5 लावणार आहे. गळा जर खोल असला तर शोल्डर कमी घ्यायचं. आणि आता हे गळा रुंदी 2.25 या 2.5, मी हे 2.5 घेतलेलं आहे. आणि आपले हे मुंडा 6 इंचाचा घेतलेला आहे. आपलं हे 40 मापाचं आहे, त्याच्यासाठी आपण हे 6 इंचाचा घेतलेला आहे. आणि आपलं जे छातीचं माप आहे, छातीचं आपले 40 आहे, त्याचा चौथा भाग 10 आहे. आणि त्यामध्ये आपण 1.5 इंच मार्जिनसाठी मिळवू. आपण 1.5 इंच मिळवतो, ज्याला आवडत असेल तर 2 इंचही मिळवू शकतो, पण शक्यता 1.5 इंच घ्यायचं. बघा, आता आपले हे कमरेचे माप, आपलं कमर 35 आहे. आता कोणाचे कमर 35 34 जेही येईल त्याचा चौथा घ्यायचा. आता आपला हे 35 आहे, त्याचं 9 आलेला आहे, त्याचा आपण चौथा घेतला आहे 35चा. आणि त्यामध्ये 1 इंच हे कमर टकसाठी आणि 1.5 इंच मार्जिन. हे आपण जे रेषा मारून घेऊ मार्जिनच्या. हे बघा, आता हे कमर आणि आपले छातीचे माप टाकून झालेले आहे. आपले ह्या मुंढाकडचे सेपचे आकार देतो आपण, ते आपण 1.5 इंचावर घेतलेला आहे आणि 0.75 इंचावर घेतलेला आहे. जो 1.5 इंचाचा आहे तो बाहेरचा आकार द्यायचा मुंड्याचा सेप, आणि हा जो आतमधला गोल त्याचा आकार द्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपण छान आकार देऊन घेतलेले आहे.
आता आपलं हे समोरचा गळा आपला 6चा तयार आहे. तर त्यामध्ये आपण अर्धा इंच शोल्डरकडे मार्जिन दाबलं जाईल. तर आपण 6.5 इंच घेतलेला आहे. हे आपण या साईडने 2.5 इंच घेऊन पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा आणि गोल आकार देऊन हा आपला समोरचा गळा तयार होतो. यामध्ये तुम्ही डिझाईनचा आकारही घेऊ शकतो. आता आपण हे गोल आकार घेतलेला आहे. बघा, या साईडकडनं आपण 2.5 या 2 इंचही घेऊ शकतो आणि इथून 1 इंच. आणि आपली ही योगपट्टी आपण आधी काढून घ्यायची. मी एका साईडने 3 इंच घेतलं आणि ह्या साईडने 2.5, असं अर्ध्यापर्यंत मी हे रेष ओढून घेईल आणि समोरून गोल आकार देईल. आपला योगपट्टीचा जो आकार असतो तसा आकार देईल. हे बघा, आपले हे योगपट्टीचा आकार देऊन झालेला आहे. आपल्याला आता तयार कटोरी किती घ्यायची, हे बघा, तयार कटोरी आपण हे 6.5ची घेतलेली आहे. हे बघा, 6.5ची. आणि आपण आता हे आकार देऊ. ज्या आकारावर आपली व्यवस्थित कटोरीचा आकार येईल तो आपण घेऊ. आपण दोन्ही ट्राय करणार. आपला जो 2.5चं निशाण लावलेला आहे तिथूनही छान येते आणि जे 2 इंचाचं लावलेलं आहे तिथूनही छान आकार येतो आहे. तर जो आपण 2.5चाच घेणार. बघा, मी दोघी ट्राय केली आहे. यापैकी कोणताही आपण कटिंग करू शकतो. एक 2 आणि एक 2.5चे. बघा, अशा प्रकारे आपण मापं टाकून घेतलेले आहे. आता आपले हे कटिंग करून घेऊ. आपली हे कमरचं आहे 35 आणि आपली छाती आहे 40. हे आपण कटिंग करून घेऊ आणि नंतर आपल्याला कटोरी दुसऱ्या पेपरवर वाढवायची आहे, ती आपण पेपरवर वाढवणार, तेही आपण पुढे बघणार. आणि जी आपली योगपट्टी आहे तिला कपड्यावर अर्धा इंच वाढवायची. जेवढी आपली मार्जिन आहे त्या मार्जिनच्या हिशोबाने अर्धा इंच वाढवायची. आता आपला हा डबलचा पेपर आहे, त्याच्यामध्ये आपला पाठीमागचा भागही निघणार. हे बघा, आपले हे दोन भाग आहे. पाठीमागच्या भागाचा आपण नंतर गळ्याचे मापं टाकून घेऊ. आधी आपण हे योगपट्टी कटिंग करून घेऊ.
आणि ह्या योगपट्टीमध्ये आपल्याला कपड्यावर अर्धा इंच वाढवायचं आहे. हे बघा, आपले जे आकार आहे आपल्याला कोणताही आपण कटिंग करू शकतो. आधी आपण हे गोलाकार कटिंग करून घेऊ मुंड्याकडच्या भागाकडचा. हे बघा, मी जो 2.5 इंचाचा वर निशाण लावलेला आहे तोच कटिंग करणार. 2 इंचाची पट्टी शिलाई करून आपली कमी होऊन जाते. हे बघा, अशा प्रकारे आपण साईड पीस आणि योग पट्टी मागचा भाग तयार केलेला आहे. आता हे मागचा भाग आहे आपला पाठीमागचा, त्याच्यावर आपला जो पाठीमागचा गळा आहे त्याचे आपण मापं टाकणार. हे बघा, आपला पाठीमागचा गळा आहे 9.5, त्यामध्ये आपण एक अर्धा इंच वाढवायचं मार्जिनसाठी. आणि या साईडने 2.5 या 3 इंचही घेऊ शकतो. ज्यांना पसरट आवडत असेल पाठीमागचा भाग तर आपण 3 इंचावरही घेऊ शकतो. आता सध्या आपण 2.5वर घेतलेला आहे. असा चौकोन तयार करून घ्यायचा, त्यामध्ये आपण गोल आकार देणार. जो आपल्याला आवडत असेल तो डिझाईनचा गळाही आपण टाकू शकतो, पण आपण गोल गळा आकार दिलेला आहे. तर आपण आता हे कटिंग करून घेऊ. हे बघा, आपल्या पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे, तर कटोरी आपण कशी वाढवायची आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कटोरी कशी वाढवायची. तरी आपली ही 40 मापाची कटोरी आहे. बघा आपण हे कशी वाढवणार मी आता सांगते. हे पूर्ण सेम तसंच आपण हे उतरून घ्यायचं. जे आपली ही तुकडा कटोरी निघते हिला आपल्या पेपरवर वाढवून घ्यायची. याच्यामध्ये सेंटर काढायचा आणि जो यामध्ये सेंटरपासून 1.5 इंच आपण वाढवायचा. हे बघा, 1.5 इंच आपण असं वाढवलेलं आहे.
आणि या साईडनेही 1.5 इंच, जे आपली 34, 32, 30 जी कटोरी वाढवायची असेल तर 1 या 1.25 इंचाची वाढवायची, पण आपली ही 40 मापाची आहे तर आपण 1.5 इंचाची वाढवणार. हे बघा, या साईडने बी आपण 1.5 इंच वाढवलेलं आहे आणि गळ्याच्या साईडकडनं अर्धा इंच आणि या साईडनेही अर्धा इंच. आता आपण हे जोडून घेऊ, जे आपण निशाण लावलेले आहे हे जोडून घेऊ.
बघा, अशा प्रकारे आपण कटोरी वाढवलेली आहे. सगळे पॉईंट जोडून घ्यायचे आणि जो आपला कटोरीचा आकार आहे तोही देऊन घ्यायचा. हा अर्धा इंचाचा आहे इकडनं आणि खाली 1.5 इंच, हे जोडून घ्यायचं.
अर्धा इंचाचा वाढवलेला आहे आणि जो 1.5 इंचाचा आहे तशा जोडून घ्यायचा. हे बघा, असं व्यवस्थित गोल आकार येतो. ही आपली 40 मापाची छातीची कटोरी आहे. अशा प्रकारे आपण कटोरी वाढवलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि अशा पद्धतीने छान येते कटोरी. हे बघा, आपली ही कटोरी कटिंग करून तयार झालेली आहे. आणि जो आपला 1.5 इंच आहे तो वरच्या साईडनेही 1.5 इंच वाढवायचा. आपलं हे 1.5 1.5 3 इंचाचा, 3 इंचाचा आपला हा टक्स होईल. आणि आपण ते 1.5 1.5 इंच वाढवलेलं होतं साईडने, त्याचा आपण हा टक्स तयार करू. हे बघा, आपला हा कटोरीचा टक्स आहे. तसाच आपण कपड्यावरही आखून घ्यायचा. जो आपण 1.5 इंच वाढवला होता तो अशा प्रकारे आपण आतमध्ये फोल्ड करायचा. आणि बघा, आपली ही कटोरी कशी तयार झालेली आहे. अशी छान पफ आलेला आहे तिला. हीच आपण 38साठीही यूज करू शकतो, 39, 41, 42पर्यंत यूज करू शकतो. हे बघा, आता आपली बाहीचे मी जिथून निशाण लावणार तिथे रेष ओढून घेतली पट्टीने. आणि आपली जी बाही आहे ती 10 इंचाची आहे, तर आपण 11 इंच घेतलं, मार्जिनसाठी 1 इंच. आणि जे घडी आहे बाहीची ही मी 10ची घेतली आहे. बघा, 9.5ही घेतलं तरी चालेल, पण मी छातीचा चौथा टाकते. आणि हा चौकोन तयार करून घ्यायचा.
आणि या साईडने जे आपली कॅप हाईट आहे ते मी 3.5वर निशाण लावणार आणि आतमध्ये 1.5 या 1.75पर्यंत हे रेष ओढून घेईल. आणि जे आपले बाहीचे आकार नेहमीप्रमाणे आपण देतो तसे आकार असे उतरते आकार द्यायचे, असे व्यवस्थित हळूवार आकार द्यायचे. हे जे आपले बाहीचे आकार देऊन तयार झालेले आहे. आणि आपला दंडघेर हा 6.5वर लावलेला आहे, 6.5 आणि आपली 1.5 इंच मार्जिन, ही मार्जिनच्या रेषा जोडून घ्यायच्या. बघा आपली ही बाही तयार झाली आहे, लांब बाही 10 इंचाची आहे ही बाही. आणि आपण आतमध्ये अशी एक डिझाईन टाकून बघू. मी असं सेंटर काढलेला आहे. आपण असं त्रिकोणी ची डिझाईन टाकू. मी 2-2 इंच घेतला आहे आणि त्याच्यामध्ये अजून 1 इंच आपण बाहीची कटिंग करून घेऊ. जी आपली डिझाईन आहे ती आपण अशी टाकून घेतलेली आहे. अजून आपण तिला पुढे बघू. हे बघा आपली ही बाही तयार झालेली आहे. ओपन करून आपण हा आकार कटिंग करून घ्यायचा. ओपन केल्यावरच कटिंग करायचा, हा बंद असताना नाही करायचा. हे बघा अशा प्रकारे आपली हे लांब बाही तयार झालेली आहे. आणि जी आपली ही डिझाईन आहे ते आपण इथे पुन्हा डिझाईन टाकू. हे बघा 2-2 इंचाचं आपण माप घेतलेलं आहे आणि मध्ये अर्धा इंच सोडलेला आहे. आणि आपण हे असं कटिंग करून घेऊ. मी असं तुमचे जितके 3-4 बाहीनुसार येईल त्या पद्धतीने टाकायचे. मी असं 2-2 इंचाचं माप घेतलेलं आहे आणि ते जे मध्ये सोडलेलं आहे तो अर्धा इंचाचं, कारण आपण जेव्हा डिझाईन अस्तरवर पलटू तेव्हा आपल्याला कपडा लागतो, तर मी मध्ये अर्धा अर्धा इंच सोडलेला आहे. बघा अशा प्रकारे आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. आपण कोणत्याही प्रकारची त्याच्यामध्ये डिझाईन टाकू शकतो. आपली जी ही बाही आहे छाती माप 40 म्हणजे 40 मापाची आहे, ही मोठी बाही आहे आणि घडी 10 इंचाची आणि पूर्ण उंची आहे आपली 10, त्याच्यामध्ये प्लस आपण 1 घेतले.
आपला दंडघेर 6.5 घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली ही बाहीची कटिंग ही आणि आपण डिझाईनही टाकून घेतली. आपली ही कटिंग पूर्ण तयार झालेली आहे. हे बघा पाठीमागचा भाग, साईड पीस आणि मी योगपट्टीमध्ये अर्धा इंच या 0.75 इंच वाढवायचं आणि आपली ही बाही जी आपण अशा प्रकारे डिझाईन टाकून घेतलेली आहे. आपण जर नाही आवडत असली तर आपली जी साधी बाही आहे तशीही ठेवलं तरी चालेल. आणि आपली ही कटोरी हे बघा अशा प्रकारे आपण 40 मापाचं पेपर कटिंग करून घेतलेलं आहे.